इतिहासामध्ये नव्हत्या त्या त्या गोष्टी या लहुजी शक्ती सेनेमुळे घडलेल्या आहेत. मगाशी आमदारांनी उल्लेख केला, आमदार हे लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी आहेत. पहिल्यांदा मागाला न्याय मिळाला त्या ठिकाणी. विधान परिषद या इतिहासामध्ये पहिल्यांदा मिळाली. कशामुळे मिळाली, कुणामुळे मिळाली? ही सगळी लहुजी शक्ती सेनेमुळे मिळाली. बांधव, स्पष्टपणे उल्लेख केला. आज अनेक गोष्टी या ठिकाणी होत असताना तुम्हाला मात्र मला एकच सांगायचं, बराचसा वेळ झालेला आहे, मला खूप काय बोलायचं होतं, मात्र एक मात्र तुम्हाला या ठिकाणी विनंतीपूर्वक सांगतो, आता मात्र इथून पुढे जागा राहायचंय बरं का. कालपर्यंतचा प्रवास ठीक होता, कालपर्यंत आम्ही बजरंग भाऊ कसंही रडत खडत हा गाडा आणला इथपर्यंत, मार खाल्ले, केसेस घेतल्या, बरंच काय काय झालं, जलसमाध्या घेतल्या, आमच्या अविनाशनी फाशी घेतली बुलढाण्याचा, बरंच काय काय इथपर्यंत तो प्रवास झालेला आहे. 1 तारखेला तो निर्णय जाहीर झालेला आहे. 1 तारखेपासून या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने जाहीर केलंय की प्रत्येक राज्याने तो निर्णय या ठिकाणी अंमलात आणला पाहिजे. आता राज्याला अधिकार संसदेने दिलेला आहे, आता केंद्राकडे अधिकार नाहीये, प्रत्येक राज्याला तो अधिकार आहे. या ठिकाणी त्या राज्याने जी शिक्षणातली, नोकरीतली, राजकारणातली जी एक भाकरी आहे आरक्षणाची, त्या भाकरीतला एक चतकोर तुकडा मांगाच्या वाट्याचा हळूच त्यांनी बाजूला काढायचा, मग मांग खात बसतील. अगदी सरळ सरळ तेवढा निर्णय राहिलेला आहे. पण झालंय काय बघा की सुप्रीम कोर्टाने निर्णय जाहीर केला, 1 तारखेला निर्णय जाहीर झालाय. सुप्रीम कोर्टाने काय केलंय तुम्हाला माहिती आहे का? त्याची जाणीव आहे का? सुप्रीम कोर्टाने आमच्या सगळ्या 7 पिढ्याची दलिंद्री घालवली. जे आजपर्यंत आम्ही दरिद्र अवस्थेमध्ये होतो ना, 99% झोपड्यामध्ये, आजपर्यंत एक बी कमिशनर, कलेक्टर, इंजिनियर, डॉक्टर मांगवड्या जन्माला येत नव्हता ना, ती सगळी दलिंद्री या सुप्रीम कोर्टाने घालवली, 1 ऑगस्टला घालवली. आजवर आम्ही लोकांचंच बघत बसायचो. तो ऐतिहासिक क्रांतिकारी निर्णय झालेला आहे, मात्र आता तो सरकारच्या हातात आहे. मग ते राज्य सरकारने या ठिकाणी त्याची अंमलबजावणी करायची. आता मगाशी या ठिकाणी अनेकांनी उल्लेख केला, कैलास भाऊंनी आपल्या भाषणामध्ये तुम्हाला चप्पल हातात घ्यायला लावली, कारण आता ती तोंड बाहेर निघायला लागले. जेव्हा मांगाच्या हिताचं आलं तेव्हा ही अशी दलिद्री अवलाद आता बाहेर निघायला लागली. जे कालपर्यंत मागे लपून लपून छपून मांगाला गोड बोलून हेच की आम्ही तुमचेच तुमचेच तुमचेच, आम्ही तुमच्यासाठीच, त्यांचे चेहरे मात्र आता उघडे व्हायला लागले. मग खरंच तुम्ही आमच्या आहात का? 1 तारखेला सुप्रीम कोर्टाचा निर्णय जाहीर झाला, अरे अभिनंदन, तुम्ही आभार व्यक्त केलं पाहिजे, तुम्ही लाडू पेढे वाटले पाहिजे, चला आमच्या लहान भावाला या मांगाला सुद्धा आता आरक्षणाचा लाभ मिळेल, आनंद व्यक्त करा ना तुम्ही.
अरे विरोधात चाललाय, संविधानाच्या विरोधात, संविधानिक पद्धतीने त्या ठिकाणी ते बेंच बसलेले आहे, त्यांनी तो निर्णय दिलाय. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं समतामूलक समाजाचं, ते स्वप्न कुठेतरी पूर्ण व्हायला लागले आता. आणि तिथं कोण त्या ठिकाणी आडकाठी आणायला लागले? ती युपीतली मायावती, त्यांचा समाज तिथं एक नंबरला आहे. त्या बिहारचा पासवान, आमच्या इथले आमचे आंबेडकर साहेबांनी बरेच जण निघाले, आरपीआयच्या संघटना निघाले. अरे आम्ही मोठा भाऊ म्हणतोय की बाबा, मग तुला बघवत नाही का बारक्या भावाचं भलं व्हायला लागलंय? 75 वर्षानंतर या देशासाठी बर्बाद झालेला हा तुझा बांधव कुठे त्या आरक्षणाच्या माध्यमातून शिपाई होईल, क्लार्क होईल, वरचा ऑफिसर होईल, इंजिनियर होईल, डॉक्टर होईल, कलेक्टर होईल, कमिशनर होईल. तुला वाटत नाही याची प्रगती झाली पाहिजे? अरे या 75 वर्षात एकही महानगरमध्ये कलेक्टर कमिशनर अजून जन्माला आला नाही ना, त्याची तो एका 7 पैकी एका जयंती त्या ठिकाणी फक्त सुचवलंय की ओबीसी सारखं करावं का, तो निर्णय नाहीये. निर्णय फक्त वर्गीकरणाचा झालेला. हे सगळं असताना तुम्हाला सांगतो बांधवांनो, गाळ बसू नका माझ्या बहिणीने, तुम्हाला सांगतो, बिलकुल गाळ बसू नका. आपल्या भावी पिढीचं आजपर्यंत आम्ही ठिकाणीच काम करत आलो, आजपर्यंत आम्ही खालचीच कामं करत आलोय. आता कुठेतरी सुप्रीम कोर्टाने आपल्याला न्याय दिलाय, आता तुम्हाला जागा राहिलं पाहिजे. लहुजी शक्तीची सेनेने जे काय न्याय द्यायचा तो देत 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 इथपर्यंत तो प्रवास आणलेला आहे. आणि कुठेतरी सुप्रीम कोर्टात तो निर्णय घ्यावा लागला. सरकारने दिलं नाही बरं का, आम्ही सरकारकडे जायचो, मग ते आघाडीचा असो नाहीतर पिछाडीचा असो, युतीचा असो नाहीतर महायुतीचा असो, कुणाचाही सरकार असो, आम्ही जायचो ना, पण कुणीच दिलं नाही. यांनी तरी कुठे दिलं? दिलंय कुणी? सुप्रीम कोर्टाने. यांना फक्त अंमलबजावणी करायची. आणि मग ते सगळं काय करत असताना राज्यामध्ये बरंच काही चाललंय आता. अनेक जण अनेक पद्धतीने या ठिकाणी 61 पानाचं.
मला प्रश्न पडलेला की आम्ही कुठल्या व्यवस्थेमध्ये राहतोय आणि आजपर्यंत जो आमचा प्रवास झालेला आहे त्याबद्दल प्रचंड मनस्ताप या ठिकाणी होतो की किती आम्ही वेळेच्या बाजारामध्ये या ठिकाणी राहत होतो की कालपर्यंत आम्ही ज्यांना आपलं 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 सगळ्यांनाच आम्ही आपलं म्हणतो. गाव आमचाच, तालुका आमचा, जिल्हा आमचा, राज्य आमचं, देश बी आमचाच, यो त्यो बी आमचा, त्यो त्यो बी आमचा, सगळे आमचेच. आमच्याबद्दल मात्र कुणी बोलत नाही की हो बी आमचा आहे, कुणीच बोलत नाही. ही परिस्थिती असताना तुम्हाला जाता जाता एकच विनंती करतो, कळकळीचं आवाहन करतो, आपली भावी पिढी जर घडवायची असेल तो निर्णय झालेला आहे. मात्र या ठिकाणी डाकू लोक बसलेले, आता ते जागे झाले, त्यांचं पित्त खवळलंय. मांगाला भेटायला लागलंय म्हटलं की इथं पित्त खवळलंय, अनेक नेत्यांचं पित्त खवळलंय. आम्ही इथपर्यंत प्रवास केलेला आहे लहुजी शक्ती सेनेत.